नमस्कार श्रोते हो, कोरोना पॅन्डेमिक दरम्यान आपण अनेक गोष्टींबाबत सजग झालो. प्रत्यक्ष जाऊन एखादं काम करता येतं, परंतु त्याच कामाला घरी बसून ऑनलाईन करता येण्याच्या शक्यता आपण पडताळून बघितल्या. ऑनलाईन व्यवहार करताना आपल्याला अनेक खबरदाऱ्या घ्याव्या लागतात. या दरम्यान बऱ्याच सायबर अटॅक झाल्याच्या बातम्या आपण ऐकल्या आणि वाचल्या सुद्धा. त्यासाठी सायबर सिक्युरिटी म्हणजे काय हे आपण आता जाणून घेणार आहोत. तसंच या क्षेत्राला समजून घेतानाच याचा करिअर म्हणून कसा विचार केला जाऊ शकतो याबद्दलही आपण या आजच्या कार्यक्रमात बघणार आहोत. आपण देशाच्या सायबर सिक्युरिटीमध्ये कसं काय योगदान देऊ शकतो हे देखील आपण आज तज्ज्ञांकडून जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर विशाल लिचडे. डॉक्टर लिचडे हे नागपुरातील नावाजलेल्या सॉफ्टसेन्स टेक्नोसर्व इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे संस्थापक संचालक आहेत. तसेच डॉक्टर लिचडे हे स्टॅटिस्टिक्स अर्थात सांख्यिकी विषयात PhD असून त्यांनी C, C++, Java, Oracle, Python इत्यादी कम्प्युटर प्रोग्रामिंग तसंच वेब डिझायनिंग अशा अनेक विषयांवर 12 पुस्तकं लिहिली आहे आणि 25 वर्षांपासून या विषयांचा शिकवण्याचा त्यांचा अनुभव आहे. आणि सोबतच 2013 पासून ते सायबर सिक्युरिटी या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहे. डॉक्टर विशाल लिचडे, आपलं खूप खूप मनपूर्वक स्वागत आकाशवाणीच्या या कार्यक्रमात.
धन्यवाद मॅडम.
सर, आपण थेट विषयालाच हात घालूया. नेमकं सायबर सिक्युरिटी आपण कशाला म्हणतो?
सिक्युरिटी हा शब्द सगळ्यांच्या ओळखीत आहे. सिक्युरिटी म्हणजे कोणती तरी सुरक्षा प्रदान करणे. तर सायबर हा शब्द बऱ्याच लोकांना थोडासा नवीन वाटतो, पण हा खूप नवीन शब्द नसून ही एक नवीन टर्मिनॉलॉजी आहे.
ओके.
जे कम्प्युटर फील्डमध्ये आपण बघा, मॅक्सिमम आपण डेटा सेव्ह करण्याकरता किंवा डेटा प्रोसेस करण्याकरता कम्प्युटरचा उपयोग करतो, पण त्याच्या समोर जाऊन आता सगळ्या प्रकारचं कम्युनिकेशन, मग ते टेक्स्ट कम्युनिकेशन असेल, इमेज, व्हिडिओ, डॉक्युमेंटेशन, ॲनिमेशन, कोणत्याही प्रकारचं कम्युनिकेशन असेल तर त्याच्याकरता आपण कम्प्युटरचा यूज करतो. आता हे कम्युनिकेशन करण्याकरता सगळ्यात महत्वाचं आहे इंटरनेट. म्हणजे इंटरनेटच्या थ्रू काय झालंय, जेवढे काही डिजिटल टेक्नॉलॉजी आहे त्या एकमेकांसोबत इंटरकनेक्टेड आहेत. म्हणजे हे इंटरकनेक्टेड कम्प्युटर टेक्नॉलॉजीचं एक व्हर्च्युअल नेटवर्क तयार झालंय आणि या नेटवर्कलाच आपण म्हणतोय सायबर. म्हणजे इंटरनेटनी जर एखादा गॅजेट दुसऱ्या गॅजेटशी, दुसऱ्या डिजिटल टेक्नॉलॉजी सोबत कनेक्ट केलं असेल तर हे पूर्ण, आणि भारतामध्ये ही जी सायबर कनेक्टेड आहेत त्याला आपण म्हणतो इंडियन सायबर स्पेस. ही भारताची सायबर स्पेस.
अच्छा.
आणि आजच्या डेटला आपण जर विचार केला तर जवळपास 700 मिलियन इंटरनेट युजर्स भारतामध्ये आहेत. याच्यावरून आपल्याला अंदाज येईल की भारताचं सायबर स्पेस ही किती मोठी आणि किती पसरलेली आहे.
हां सर, तर सायबर स्पेस आपल्याला यावरून लक्षात येत आहे की हा एक मोठा स्पेसच आपण म्हणूया. म्हणजे ही व्हर्च्युअल एक स्पेस आहे जी खूप मोठी आहे आणि खूप व्यापक आहे. त्या संदर्भातली सिक्युरिटी म्हणजे सायबर सिक्युरिटी अशा अर्थाने तुम्ही सांगत आहात.
हो.
सर, थोडंसं याच्या पुढे जाऊया तर सायबर हल्ला किंवा अकाउंट हॅकिंग म्हणजे नेमकं काय होतं यात?
तर ही जी सायबर स्पेस भारतामध्ये आहे, या सायबर स्पेसवर प्रचंड प्रमाणात डेटा अवेलेबल आहे. आता नुसता डेटा नसून तर लोकांनी आपापले इंटरनेट कनेक्शनच्या थ्रू सगळे बँक अकाउंट किंवा त्यांचे बाकीचे ID password आहेत, हे सगळे त्या सायबरवर अवेलेबल आहेत. तुमच्या आधार कार्डची सगळी माहिती, पॅन कार्डची सगळी माहिती ही त्याच्यावर अवेलेबल आहे.
बरोबर. बरोबर.
प्रत्येक कार्यालयामधल्या प्रत्येक एम्प्लॉईचा डेटा सायबर स्पेसमध्ये अवेलेबल आहे. प्रत्येक युनिव्हर्सिटीच्या प्रत्येक स्टुडंटचा डेटा सायबर स्पेसवर अवेलेबल आहे. तर या डेटाला कोणाला तरी कुठेतरी दुसरा उपयोग करून घ्यायचा असेल आणि ते स्वतः त्या डेटाचे मालक नसतील, म्हणजे त्यांची ओनरशिप नाही आहे पण त्यांना तो डेटा पाहिजे आहे किंवा एखाद्याला डेटा मिळवून पाहिजे दुसऱ्या कोणाकडून तरी, तर याच्याकरता हे सायबर क्रिमिनल्स काम करतात.
अच्छा.
हे सायबर क्रिमिनल जे आहेत ना, हे खूप वेगवेगळ्या प्रकारचे असतात, ज्याला आपण हॅकर्स म्हणतो. त्याच्यामध्ये सुद्धा प्रकार आहेत, काही चांगले हॅकर्स पण आहेत जे सुरक्षा प्रदान करण्याकरता काम करतात, ज्याला आपण व्हाईट हॅट हॅकर्स म्हणतो. त्याच्यानंतर जे चुकीचं काम करणारे आहेत त्याला ब्लॅक हॅट हॅकर्स किंवा grey hat hackers, script kiddies, activist, hackers किंवा सायबर टेररिस्ट, असे खूप सारे टर्मिनॉलॉजी, खूप सारे त्यांना आपण कॅटेगराईज करू शकतो. मग हे सायबर अटॅक करतात म्हणजे काय करतात, तर नेमकं ते तुमच्या कम्प्युटरचा पूर्ण कंट्रोल मिळवतात.
अच्छा.
तुमच्या कम्प्युटरमध्ये ते एंट्री करतात. आता हे एंट्री करायसाठी सुद्धा काहीतरी कम्प्युटर प्रोग्राम्सच असतात आणि इंटरनेटच्या थ्रू, नेटवर्किंगच्या थ्रू आपल्याकडे कम्प्युटर एकमेकांना कनेक्ट करण्याकरता आपण स्विचेस आणि राउटर्स वापरतो. त्याच्या माध्यमातून हे तुमच्या कम्प्युटरपर्यंत पोहोचतात, कम्प्युटरचा डेटा चोरतात, जेणेकरून तो डेटा ते दुसऱ्या कोणाला तरी विकू शकतील किंवा त्या डेटामध्ये तुमचे बँक अकाउंटचे डिटेल्स मिळाले तर तुमच्या अकाउंटवर अटॅक करू शकतील किंवा तुमच्याकडून जो डेटा कंट्रोल त्यांनी कम्प्युटरचा मिळवला आहे त्याचा यूज करून ते थर्ड पार्टीवर पुन्हा अटॅक करू शकतील. म्हणजे काय की तुमच्या कम्प्युटरवर जिथे त्यांनी अटॅक केला आहे त्या कम्प्युटरला ते लॉन्च पॉइंट म्हणून वापर करू शकतात आणि या लॉन्च पॉइंटच्या थ्रू ते दुसऱ्या कोणत्या तरी सिस्टीमवर, दुसऱ्या कोणत्या तरी कंपनीवर, ऑर्गनायझेशनवर, देशावर कुठेही अटॅक करून तिथला डेटा पुन्हा चोरू शकतात.
अच्छा. अच्छा.
याच्यामुळे काय होईल की जिथे कुठे डेटा चोरी झालाय तिथून जर आपण बॅकट्रॅक केलं, इन्व्हेस्टिगेशन केलं, तर जो खरा क्रिमिनल आहे तो पकडला जात नाही, त्याच्यापर्यंत पोहोचायला खूप वेळ लागतो. पण मध्ये ज्या सिस्टीमच्या थ्रू अटॅक झालाय त्या सिस्टीम पर्यंत पकडू शकतो आपण, पण ती सिस्टीम सुद्धा त्याची नसते, ती दुसऱ्या कोणाची असते, तो सुद्धा या सिस्टीमचा एक विक्टीम असतो. असा हा सगळा प्रकार आहे. तर अशा पद्धतीने सायबर अटॅक होतात आणि अकाउंट हॅक केल्या जातात.
खूपच महत्त्वपूर्ण एक माहिती तुम्ही आम्हाला दिली. पण सर, जसं आता सरकार म्हणतंय किंवा मॅक्सिमम गोष्टी तुम्हाला घरी बसून करायच्या आहे, ऑनलाईन करायच्या आहे, तुम्हाला हे येणं पण आवश्यक आहे की ऑनलाईन ट्रान्झॅक्शन कसे करायचे आणि हे करताना तुम्हाला OTP, password हे सगळं लागणारच कायम, आता याच्यानंतर भविष्यातही लागणार आहे. तर आपण सुरक्षित कसं राहू यातून?
याचे सुरक्षित राहण्याकरता अवेअरनेस ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि दुसरं एज्युकेशन. बेसिक अवेअरनेस हा प्रत्येकाला असायला पाहिजे. जसं आपलं घर कसं सुरक्षित ठेवायचं, आपण त्याला कुलूप लावतो, काही लोक ग्रिल लावतील, पण त्याला चोर त्याच्यापर्यंत पोहोचणार नाही याच्याकरता आपण घरातले सगळे लोक काळजी घेतो. तसंच आपल्या घरामध्ये जर काही इंटरनेट कनेक्टेड मोबाईल्स असतील किंवा गॅजेट्स असतील, काही कम्प्युटर लॅपटॉप असतील, त्याच्यावर अटॅक होऊ नये याच्याकरता आपण काय काळजी घेतली आहे का? आणि त्याच्याकरता जे बेसिक अवेअरनेस असतात, म्हणजे यांचे जे प्रॉपर सेटिंग जर आपण त्याच्यातलं केलं असेल, कॉन्फिगरेशन त्या डिव्हाइसचं किंवा त्याच्यावर ज्या अप्लिकेशन्स आपण यूज करतोय त्याचं जर आपण प्रॉपर कॉन्फिगरेशन केलं असेल तर बरेचसे अटॅक्स आपण थांबवू शकतो. आता शाळा कॉलेजचे मुलं जसं वर्क फ्रॉम होम तुम्ही जे बोलला त्यानुसार जे काम करतात आहे, बऱ्याच स्टुडंटला ईमेल येतात आणि त्या ईमेल खरे आहे की खोटे आहे, ओळखीच्या लोकांकडून आहे की नाही याचं व्हेरीफाय न करता स्टुडंट्स त्याला क्लिक करतात.
बरोबर. हां.
तर बहुतेक हे फिशिंग अटॅक असतात किंवा मॅलिशियस लिंक्स असतात ज्याच्या थ्रू ते तुमच्या कम्प्युटरची माहिती मिळवायचा प्रयत्न करतात.
ओके.
एक स्टॅटिस्टिक्स असं सांगतं की एका दिवसाला जगामध्ये जवळपास 3 अब्ज फेक ईमेल असतात.
अरे बापरे!
एवढ्या मोठ्या प्रमाणात जगात ईमेल पाठवल्या जातात आहे आणि लोक त्याला व्हेरीफाय न करता क्लिक करतात आहे.
हं, हं.
हा एक सगळ्यात मोठा डेंजर याच्यात असतो.
अच्छा. हं.
तर जे ओळखीचे नाही आहे त्यांना रिस्पॉन्स नाही करायला पाहिजे.
हं.
आपला पासवर्ड खूप स्ट्रॉंग असायला पाहिजे किंवा बायोमेट्रिक फीचर्स यूज करून आपण सिस्टमला पासवर्ड देऊ शकतो, तो दिला पाहिजे. सोशल मीडियाचे जे डिटेल्स असतात ते कोणासोबत शेअर नाही केले पाहिजे. आपण एक चांगल्या क्वालिटीचा टोटल सिक्युरिटीचा अँटीव्हायरस आपण यूज केला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या सिस्टीममध्ये जे ऑपरेटिंग सिस्टीम असेल आपल्या कम्प्युटरमध्ये ती अपडेटेड असायला पाहिजे.
हं.
आपल्याकडे सॉफ्टवेअर लिगल किंवा अपडेटेड असायला पाहिजे. आणि जे कोणतं कम्युनिकेशन आपल्या ओळखीचं नाही आहे, कोणतरी रिक्वेस्ट पाठवतं आणि आपण त्याला ऍक्सेप्ट करतो, असं न करता जे कम्युनिकेशन ओळखीचं नाही आहे ते आपण अव्हॉइड करायला पाहिजे.
हं. हं. बरोबर.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट की आपल्या सिस्टीम मधला जो डेटा आहे त्याचा आपण बॅकअप घेऊन ठेवला पाहिजे. म्हणजे एवढं सगळं करून समजा सुद्धा काही प्रॉब्लेम आला तर आपल्याकडे बॅकअप जर असेल तर आपण तो बॅकअप रिस्टोअर करून आपले कामं अडणार नाही या पद्धतीने आपण कम्प्युटरला यूज करू शकू.
हं.
तर ह्या सगळ्या गोष्टी जर मुलांनी किंवा जे प्रोफेशनल्स आहेत त्यांनी फॉलो केल्या तर याच्यापासून आपल्याला सुटका करून घेता येऊ शकतं.
हं.
हे झालं, हा अवेअरनेस झाला, हे एज्युकेशन नाही झालं.
बरोबर.
म्हणजे एवढं करून आपण स्वतःला अवेअर करू शकतो. आणि हा अवेअरनेस कुटुंबातल्या प्रत्येकाने जो इंटरनेट वापरतो आहे कोणत्याही माध्यमातून असेल त्यांनी हा अवेअरनेस त्यांना असणं आवश्यक आहे.
हं. या काही गोष्टी आपण फॉलो केल्यात तर आपण सिक्युअर बऱ्यापैकी राहू शकतोय.
बरोबर आहे.
पण सर, या व्यतिरिक्त ज्यांना सिक्युरिटीबद्दल शिकायचं आहे, म्हणजे सायबर सिक्युरिटीबद्दल जे कोर्सेस अवेलेबल आहेत, तर ते शिकून या क्षेत्रात संधी किती आहेत? मध्यंतरी आम्ही वाचलं होतं की तुमच्या इन्स्टिट्यूटचे काही मुलं सायबर प्रहरी म्हणून नियुक्त झाले, जी अत्यंत अभिमानाची गोष्ट होती नागपूरसाठी. तर त्याबद्दल आम्हाला सांगा की यामध्ये एक खूपच अम्बिशियस आणि एक खूप ज्याला रिस्पेक्ट आहे असं एक करिअर पण कसं काय घडवू शकतो?
याच्यामध्ये बघा, तुम्ही जे सांगितलं सायबर प्रहरी हा एक नागपूर पोलीस डिपार्टमेंटचा एक प्रोजेक्ट होता, प्रोजेक्ट आहे.
आणि याच्यामध्ये जसं नागपूरला पहिले सायबर सेल होता, आता सायबर पोलीस स्टेशन तयार झाला आहे. आणि याच्यामध्ये पोलीस डिपार्टमेंटला मदत करण्याकरता त्यांना जे लेटेस्ट टेक्नॉलॉजी बद्दलचे काही टूल्स किंवा काही माहिती देण्याकरता त्यांनी सायबर प्रहरी नावाचा कन्सेप्ट, आणि जे लोक एक समाजसेवेच्या माध्यमातून, पोलिसांच्या माध्यमातून काहीतरी सायबर सिक्युरिटी प्रोव्हाइड करू शकतात, अशा लोकांसाठी सायबर प्रहरी हा प्लॅटफॉर्म त्यांनी तयार केला होता. आणि त्याच्यामध्ये मला अभिमानाने सांगावं वाटतं की आमच्या सॉफ्टसेन्सचे 5 विद्यार्थी मागच्या 3 महिन्यापासून आजही त्याच्यामध्ये काम करत आहेत आणि पोलीस डिपार्टमेंटला त्यांच्या ज्या केसेस आहेत सायबर क्राईमच्या, त्या केसेसचं इन्व्हेस्टिगेशन करण्याकरता त्यांच्यासोबत त्यांना मदत करत आहे.
सर, ही आपल्या नागपुरातली मुलं आहेत का सगळी?
ही सगळी आपल्या नागपुरातली आणि अंडर ग्रॅज्युएट कॉलेजमध्ये शिकणारी मुलं आहेत.
आणि मला नक्कीच याबद्दल आणखी जाणून घ्यायला आवडेल की यात करिअर नेमकं कसं करता येईल आणि मुलं यात आजकाल मुलं भरपूर हॅकिंग अगदी लहानपणापासून शिकतायत, तर याचा काही रोल आहे का यात?
कोणतंही शिक्षण आपण जर सिस्टमॅटिक घेतलं तर त्याचा करिअरमध्ये उपयोग होऊ शकतो. रोजगाराचा जर आपण विचार केला तर नॅसकॉम सारख्या संस्थेने सांगितलं आहे की भारतामध्ये सध्या 10 लाख सायबर सिक्युरिटी एक्सपर्टची गरज आहे. आणि ऑथराइज सायबर सिक्युरिटी एक्सपर्टचा जर आपण विचार केला तर भारतामध्ये जवळपास 10,000 सुद्धा नाही आहेत.
अच्छा, हा गॅप खूप मोठा आहे.
म्हणजे इतकी मोठी गॅप आहे.
हा खूप मोठी तफावत आहे, बरोबर.
ही गॅप कमी करण्याकरता काही ऑर्गनायझेशन काम करत आहे. तर पहिला आपण त्या ऑर्गनायझेशन बद्दल थोडक्यात माहिती करून घेऊ. IT act जो तयार झाला त्याच्यानंतर राष्ट्रीय पातळीवर 2 ऑर्गनायझेशन गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने तयार केले. 2004 मध्ये अंडर मिनिस्ट्री ऑफ इलेक्ट्रॉनिक्स आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी यांच्या अंतर्गत एक सर्टिन नावाची नोडल एजन्सी तयार झाली. That is the Indian Computer Emergency and Response Team.
अच्छा.
तर जिथे कुठे कम्प्युटर अटॅक झाला, सायबर अटॅकचा इन्सिडन्स झाला असेल, ते इन्सिडन्स इन्व्हेस्टिगेट करणं आणि ते पुन्हा होऊ नये याच्याकरता खबरदारी घेणं, त्याचं सायबर ऑडिट करणं, हे सगळं काम सर्टिन करतं. आणि भारतामध्ये ज्या काही कंपन्या सायबर ऑडिटचं काम करतायत त्या सगळ्या कंपन्या सर्टिन एम्पॅनल्ड असतात, तरच ते हे लिगली काम करू शकतात.
अच्छा.
त्याच्यानंतर 2014 मध्ये अंडर प्राईम मिनिस्टर ऑफिस एक नवीन संस्था गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने तयार केली, ती आहे NCIIPC, म्हणजे National Critical Information Infrastructure Protection Centre. तर भारतामध्ये जी काही इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्यावर अटॅक झाला तर देशाचा लॉस होऊ शकतो, नॅशनल लॉस होऊ शकतो.
अच्छा.
त्या सगळ्या गोष्टींना प्रोटेक्शन देण्याकरता NCIIPC ही संस्था गव्हर्नमेंटने 2014 मध्ये तयार केली. तर या क्रिटिकल सेक्टरमध्ये काय काय येतं? ट्रान्सपोर्टेशन, जसं रोड ट्रान्सपोर्ट, वॉटर किंवा air transportation, power and energy, right from thermal to nuclear सगळे power, telecom agency, government offices, banking, finance आणि इन्शुरन्स ऑफिसेस आणि स्ट्रॅटेजिक अँड पब्लिक एंटरप्राइजेस, असे 6 सेक्टर्स भारतामध्ये असे त्यांनी मॅप केले आहेत की ज्याच्यावर अटॅक झाला तर नॅशनल लॉस आहे. यांना प्रोटेक्शन करण्याकरता ह्या 2 एजन्सीज तयार झाल्या. तुम्ही जो प्रश्न विचारला की शिक्षणाबद्दल काय, तर भारतामध्ये टेक्निकल एज्युकेशन हे AICTE through आपण बघतो. जेवढे काही इंजिनिअरिंग किंवा पॉलिटेक्निक किंवा मॅनेजमेंट कॉलेजेस आहेत किंवा जे टेक्निकल एज्युकेशन आहे, प्रोफेशनल एज्युकेशन आहे, त्याला AICTE promote करतं. ओके, त्यांच्या परमिशनने ते चालत असतं. तर भारतामध्ये आपल्याकडे आयझॅक नावाची एक संस्था आहे, information sharing and analysis centre. तर या आयझॅक फाउंडेशन हे तिघांसोबत काम करतं, AICTE, NCIPC आणि सर्टिन या तिघांसोबत पार्टनरशिपमध्ये आयझॅक काम करतं. आणि आयझॅक स्वतःच एक सर्टिफिकेशन प्रोग्राम चालवतो, that we call the National Security Database, NSD. तर हे NSD certificate भारतामध्ये 3 ठिकाणी आपण याचे सेंटर्स आहेत, एक दिल्लीला, नागपूर आणि चेन्नई, अशा 3 ठिकाणी यांचे एज्युकेशन होत आहे.
सर, नागपुरात कुठे आहे याचं?
हा, नागपुरात हे सॉफ्टवेअर्स मध्ये आहे आणि 2013 पासून आपण ते काम इथे नागपूरला करतोय. आणि आतापर्यंत बऱ्याच विद्यार्थ्यांनी याचा फायदा घेऊन ते मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये as a cyber security expert म्हणून काम करत आहेत. एखाद्या कंपनीमध्ये जर 1000 एम्प्लॉई असतील तर त्याच्यापैकी जवळपास 700-800 प्रोग्रामर्स असतात, बाकी नॉन टेक्निकल स्टाफ असतो. आता हे 1000 लोक जे काही काम करतील त्याला प्रोटेक्शन देण्याकरता फक्त 1 किंवा 2 सायबर सिक्युरिटी एक्सपर्ट असतात. ओके, म्हणजे प्रत्येक IT कंपनीमध्ये हे एक्सपर्ट्स असतात आणि जे 1000 लोकांनी जे काम केलं त्याला प्रोटेक्शन देणार. या कामाचं मी स्वरूप यासाठी सांगतोय की याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की ती पोस्ट किती महत्वाची आहे आणि त्याला काय काय प्रकारचं पॅकेज राहू शकतं. जनरली ही प्रोग्रामर किंवा सिस्टीम ऍडमिनिस्ट्रेटर किंवा सिस्टीम मॅनेजर, डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटर ह्या ज्या पोस्ट असतात जनरली कंपन्यांमध्ये, त्याच्यावरची पोस्ट असते सायबर सिक्युरिटी एक्सपर्ट किंवा सायबर सिक्युरिटी मॅनेजर किंवा सिक्युरिटी ऑडिटर ह्या पोस्ट असतात, ज्याच्या थ्रू पूर्ण कंपनीला, म्हणजे जसं आपण फायनान्शियल ऑडिट चार्टर्ड अकाउंटंट करतात तसं सिक्युरिटी ऑडिट करायचं काम हे सिक्युरिटी ऑडिटर्स करतात. म्हणजे सायबर सिक्युरिटी शिकल्यानंतर आपण एक सिक्युरिटी ऑडिटर किंवा सिक्युरिटी मॅनेजर, सिक्युरिटी एक्सपर्ट अशा पद्धतीने काम करू शकतो. आणि ॲव्हरेज पॅकेज जर आपण विचार केला, स्टार्टिंग पॅकेज, जर चांगली कंपनी, आपला इंटरव्ह्यू चांगल्या कंपनीत चांगला झालेला आहे, तर एक ॲव्हरेज स्टार्टिंग पॅकेज हे 5 लाखाच्या वर विद्यार्थ्यांना मिळतं आणि मिळायला पाहिजे.
डॉक्टर लिचडे, तुम्ही आमच्या कार्यक्रमात आलात आणि आमच्या श्रोत्यांना इतकी महत्वाची माहिती दिली, मार्गदर्शन केलं सिक्युअर राहण्याबद्दल, सायबर सिक्युरिटीबद्दल, त्यासाठी आकाशवाणीच्या वृत्त विभागातर्फे मी तुमचं खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.